नाटक केलं पोरीनं, हेच का तुझे संस्कार?
एक सेकंड, त्यांच्या संस्कारांवर बोट उचलण्याचा अधिकार कोणी दिला तुम्हाला? मुलं मोठी झाली की त्यांच्या आयुष्यातल्या चुकांसाठी तीच जबाबदार असतात.
लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या बारा फेब्रुवारीच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. मकर संक्रांतीनिमित्त खरेंच्या घरी सगळ्या बायका आलेल्या असतात. नयनाच्या प्रेग्नेन्सीच्या नाटकामुळे त्या बायका कलाच्या आईला खूप बोलत असतात. त्या म्हणत असतात, हेच का तुझे संस्कार? तेवढ्यात तिथे अद्वैत येतो. तो त्या बायकांना म्हणतो, त्यांच्या संस्कारांवर बोट उचलण्याचा अधिकार कोणी दिला तुम्हाला? अद्वैतच्या मागे मागे कला देखील तिथे येते. अद्वैत त्यांना म्हणतो, मुलं मोठी झाली की त्यांच्या आयुष्यातल्या चुकांसाठी तीच जबाबदार असतात. त्यात आईवडिलांच्या संस्कारांचा काहीच दोष नसतो. अद्वैत कलाच्या आईच्या बाजूने त्या बायकांशी बोलत असतो. त्यामुळे कलाच्या आईला खूप धीर वाटत असतो. तिथे असलेली आजी कलाच्या आईला म्हणते, तुझा जावई शंभर नंबरी सोना आहे. हे ऐकून कलाला खूप भारी वाटत असते. कला मनामध्ये म्हणत असते, हे सोनं मला आयुष्यभर गळ्यात घालून मिरवायचं आहे चांदेकर. कलाही खूप भारी दिसत असते. तर आता पुढे काय काय होणार आहे हे पाहणे खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.